तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. तुला तुझीच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची. गड्या तयारी ठेव र मनाची, कधी झुकायची कधी नडायची. दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. आला जरी कधी कठीण क्षण तो, खंबीर उभं तू राहायचं. गड्या खंबीर उभं तू राहायचं. हटायचं नाही गड्या झटायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. ताज्या दमाचं तरुणाईचं मिळालं रे वरदान, तुला मिळालं रे वरदान. रेशमी कापड हातात तुझ्या, करू नको बारदान, त्याचं करू नको बारदान. आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रा रोक ठोक. अगदीच नाही असं पण नाही, साथीला शिल्लक चांगलीच लोक. अगदीच नाही असं पण नाही, साथीला शिल्लक चांगलीच लोक. सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. तर मंडळी, ही कविता आहे आपल्या लाडक्या सगळ्यांच्या ओमकार भोजनेची आणि मला अशी रानात बसल्यावरती कायम आठवत असते. तर आला जरी कधी कठीण क्षण तो, गड्या खंबीर उभं तू राहायचं. तर मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. Bye bye. आणि ही व्हिडिओ ओमकार भोजनेच्या गाण्यामधली आपल्या आवाजातील कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.